आजच्या व्हिडिओमध्ये मशीनचा वापर न करता घरच्या घरी sonpapdi Kashi banvaayachi याचा व्हिडिओ बघणार आहोत. सोनपापडी बनवण्यासाठी आपल्याला इथे अगोदर लागणार आहे 1.5 चमचा तूप, त्यामध्ये 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी बेसन. बेसन आणि मैदा कमी गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं. मैदा आणि बेसन भाजल्यानंतर गॅस बंद करून त्यामध्ये इलायचीची पूड टाकायची. इलायची पूड टाकल्यानंतर मिक्स करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे सोनपापडीसाठी पाक बनवण्यासाठी लागणार आहे 1.5 वाटी साखर, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी आणि अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून पाक बनवण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं कमी गॅसवर. साखर विरघळेपर्यंत पीठ चाळणी करून ठेवून द्यायचं. पीठ चाळून घेतल्यामुळे पीठ हलकं होते. त्यानंतर एका प्लेटला तूप लावून बाजूला ठेवून द्या. कमी गॅसवर साखर पूर्ण विरघळेपर्यंत चमच्याने मिक्स करू नका. त्यानंतर पाकाच्या कन्सिस्टन्सीमध्ये आल्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं पाक टाकून बघायचं. पाण्यामध्ये पाक टाकल्यानंतर अशा पद्धतीने गोळा तयार व्हायला पाहिजे. त्यानंतर सोनपापडीसाठी लागणारं तयार केलेलं पाक तूप लावलेल्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या मदतीने एका जागी गोळा करायचं. पाक एका जागी गोळा झाल्यानंतर हाताच्या मदतीने अशा पद्धतीने फोल्ड करायचं 10 ते 15 वेळेस. ह्या स्टेजला गरम पाक असल्यामुळे हाताला थोडंसं पोळू शकते. अशा पद्धतीने 10 ते 15 वेळेस फोल्ड केल्यानंतर पाकाचा रंग चेंज होतो आणि सोनेरी रंग येतो.
त्यानंतर त्याची एक रिंग बनवायची आणि त्याच्यावर थोडं थोडं पीठ टाकून, पाकेवर थोडं थोडं पीठ टाकून अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करायचं. अगोदर 8च्या चिन्हासारखं बनवायचं, त्यानंतर दुसरी बाजूने फोल्ड करून घ्यायचं. याच पद्धतीने प्रत्येक वेळेस पीठ लावत फोल्ड करत जायचं. या पद्धतीने पीठ टाकून फोल्ड करत गेल्यावर खूप सारे धागे तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सारे सोनपापडीमध्ये धागे तयार झालेत. जेव्हा खूप सारे धागे बनून तयार होतात आणि पीठ पण पूर्ण पीठ ॲब्झॉर्ब होते तेव्हा सोनपापडीचे धागे तुटायला लागतात. त्यावेळेस सोनपापडी बनवायची थांबून टाकायचं. तुम्ही बघू शकता किती सारे धागे तयार झाले सोनपापडीमध्ये.
त्यानंतर एका वाटीमध्ये पिस्ता आणि बदामाचे थोडेसे तुकडे टाकून sonpapdi त्यामध्ये ठेवायचे आणि हलक्या हाताने प्रेस करायचे, जास्त प्रेस करायचं नाही. सोनपापडी बनवल्यानंतर पूर्ण सोनपापडी पॅक करून ठेवायचं. सोनपापडीला जर हवा वगैरे लागली तर सोनपापडी चिकट होऊन जाते. मस्त अशी सोनपापडी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.